चंद्रपूर जिल्हा बँक भरतीविरोधात मोर्चा निघतोय. भरती प्रक्रियेमध्ये कोट्यवधींचा घोटाळ्याचा आरोप करण्यात आलाय. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील नोकर भरती प्रक्रियेमध्ये SSC, ST आणि OBC प्रवर्गाचे आरक्षण संपल्यानं ही प्रक्रिया रद्द करावी या मागणीसाठी आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीनं जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढलाय आणि या मोर्चामध्ये बेरोजगार युवक युवतींनी सहभागी घेऊन भरती प्रक्रियेविरोधात जोरदार घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळतंय.
आधीच नोकऱ्या कमी, आधीच नोकऱ्या कमी, नोकऱ्या कमी.
लागू करा, लागू करा.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सहकारी बँकेची नोकर भरती सुरू झालेली आहे आणि त्याला गालबोट लागलेलं आहे, कारण की या नोकर भरतीमध्ये त्यांनी सरळ आरक्षण संपवलेलं आहे आणि आरक्षण कृती समितीतर्फे जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर उपोषण करण्यात येत आहे. जे पोतराजे आहे ते त्यांनी पहिले साखळी उपोषण केलं, त्याच्यानंतर आता 8 दिवसापासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. या मंडपात आज राज्याचे माजी वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी भेट दिलेली आहे, ते आपल्यासोबत आहे. मला एक सांगा की भाऊ, जे नोकरपद भरती झालेली आहे त्याच्यामध्ये महाघोटाळा झालेला आहे आणि आरक्षणही संपवण्यात आलं आहे, काय म्हणणं?
नाही, आरक्षण दिलंच पाहिजे. एकीकडे भंडारा गोंदिया मध्यवर्ती बँकेमध्ये तिथं पदभरती नोकर भरतीमध्ये आरक्षण आहे आणि चंद्रपूर ज्या ठिकाणी विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वंचितांचा शोषिताचा आवाज बुलंद केला, या देशामध्ये नागपूर आणि चंद्रपूर दोनच ठिकाणी भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित वंचिताचा आवाज बुलंद करत ज्या ठिकाणी आरक्षणाचं रक्षण करण्याची भूमिका घेतली, आज त्याच चंद्रपूरमध्ये आरक्षण नाही आहे.
नक्कीच आपण बघितलं की हे प्रकरण जर सरकारने हे केलं नाही तर गंभीरतेने हे प्रकरण समोर जाण्याचं वक्तव्य सुधीर मुनगंटीवार यांनी केलेलं आहे. अनवर शेख, Jai Maharashtra News, Chandrapur. या मंडपात आज राज्याचे माजी वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी भेट दिलेली आहे, ते आपल्यासोबत आहे. मला एक सांगा की भाऊ, जे नोकरपद भरती झालेली आहे त्याच्यामध्ये महाघोटाळा झालेला आहे आणि आरक्षणही संपवण्यात आलं आहे, काय म्हणणं?
नाही, आरक्षण दिलंच पाहिजे. एकीकडे भंडारा गोंदिया मध्यवर्ती बँकेमध्ये तिथं पदभरती नोकर भरतीमध्ये आरक्षण आहे आणि चंद्रपूर ज्या ठिकाणी विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वंचितांचा शोषिताचा आवाज बुलंद केला, या देशामध्ये नागपूर आणि चंद्रपूर दोनच ठिकाणी भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित वंचिताचा आवाज बुलंद करत ज्या ठिकाणी आरक्षणाचं रक्षण करण्याची भूमिका घेतली. आज त्याच चंद्रपूरमध्ये आरक्षण नाही आहे. ना अनुसूचित जातीच्या मुलांना न्याय द्यायचा, ना अनुसूचित जमातीला द्यायचा, ना SC ला, ना ST ला, ना OBC ला, ना NT ला.
नक्कीच आपण बघितलं की हे प्रकरण जर सरकारने हे केलं नाही तर गंभीरतेने हे प्रकरण समोर जाण्याचं वक्तव्य सुधीर मुनगंटीवार यांनी केलेलं आहे. अनवर शेख, Jai Maharashtra News, Chandrapur.